Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
बार्शीटाकळी बंजारा समाजाचा धरणे आंदोलनाचा निर्धार. आरक्षणासाठी 17 सप्टेंबरला जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर धरणे. हैदराबाद गॅझेटियरमधील नोंदणीप्रमाणे बंजारा समाजाला अनुसूचित जातीचे आरक्षण लागू करावे या प्रमुख मागणीसाठी अकोला जिल्ह्यातील बंजारा समाजाने मोठ्या प्रमाणावर एक दिवसाची धरणे आंदोलन हाती घेतले आहे. दिनांक 17 सप्टेंबर रोजी बुधवार सकाळी 10 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत हे आंदोलन होणार असून जिल्हाधिकारी कार्यालय अकोला, तहसील कार्यालय बार्शीटाकळी तसेच पातूर व मूर्तिजापूर येथे धरणे आंदोलनाचे आयोजन करण्यात आले आहे. या आंदोलनाद्वारे जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना मागण्यांचे निवेदन पाठविले जाणार आहे. बंजारा समाज आरक्षण कृती समिती अकोला जिल्हा यांनी समाजबांधवांना आवाहन केले आहे की संविधानिक हक्कांसाठी व सामाजिक न्यायासाठी हजारो संख्येने सहपरिवार उपस्थित राहून एकसंघ ताकद दाखवावी. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील पवार, अकोला.
जिल्हा अकोला, तहसील कार्यालय बार्शीटाकळी या ठिकाणी संपूर्ण बंजारा समाज एक दिवसीय धरणं आंदोलन ST या कॅटेगरीमध्ये आमचा समाज होता आणि विशेष करून हैदराबाद गॅजेटनुसार आहे हे सुद्धा पुरावा सापडलेला आहे. म्हणून आम्हाला आमचा समाज आदिवासी पहिलीपासून आहे आणि आम्हाला आदिवासी आरक्षण मिळालं पाहिजे, यासाठी सगळे बंजारा समाज बार्शीटाकळी तालुका याच्या वतीने तहसीलदार साहेब यांच्या निवेदन देण्यात आलेले आहे.